दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद, दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
शिंदेंच्या सेनेनं केलेल्या मर्सिडीजच्या आरोपाचा हिशेब ठाकरेंनी काही प्रमाणात आज चुकता केला. दिल्लीत नीलम गोऱ्हेंनी केलेलं मर्सिडीजचं विधान ठाकरे विसरले नाहीत. ठाकरेंनी थेट मुख्यमंत्र्यांनाच टोला लगावला. त्यावेळी हसून चालत गेलेले मुख्यमंत्री पत्रकार परिषदेत मात्र गंभीर झाले. त्यांना सावरायला अजितदादा होतेच. हे मर्सिडीज प्रकरण काय आहे आणि आज त्याबाबत चर्चा का होतीये? कोण कुणाला काय म्हटलं, त्यावर कुणी कुणाला प्रत्युत्तर दिलं, पाहूया या व्हिडिओतून. आज काय घडलं हे पाहण्याआधी या घटनेची पार्श्वभूमी थोडक्यात जाणून घेऊया. शिंदे सेनेच्या नीलम गोऱ्हेंनी एक विधान केलं होतं, ज्यामुळं ठाकरेंची सेना विरुद्ध शिंदेंची सेना यांच्यात आरोप प्रत्यारोपांचं एक वादळ येऊन गेलं. गेल्या महिन्यात दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं. यावेळी शिवसेना नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी केलेलं एक विधान मोठं गाजलं. त्या म्हणाल्या होत्या, ठाकरेंच्या शिवसेनेत एका पदासाठी दोन मर्सिडीज कार द्याव्या लागतात. त्यांच्या या खळबळजनक विधानावरून बराच गदारोळ झाला. गोऱ्हे यांच्या विधानाचा धागा पकडत ठाकरेंनी अर्थसंकल्पानंतर फडणवीस यांना याच मर्सिडीजवरून प्रश्न विचारला. तेव्हा काय घडलं होतं ते आता पाहूया. महायुती सरकारचा अर्थसंकल्प आज अजित पवारांनी मांडला. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे विधिमंडळाच्या गॅलरीतून जात होते. तेव्हा तिथं शिवसेना uddhav thackeray पक्षाचे प्रमुख uddhav thackeray, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि आमदार मिलिंद नार्वेकर उभे होते. आजूबाजूला इतरही लोकांची मोठी गर्दी होती. यावेळी गॅलरीतून जाणाऱ्या मुख्यमंत्री फडणवीसांनी समोर उभ्या असलेल्या उद्धव ठाकरेंना नमस्कार केला आणि शेजारी उभे असलेल्या अंबादास दानवे यांनी हस्तांदोलन केलं. अगदी काही क्षणांची ही भेट होती. यावेळी या दोघात संवाद झाला. uddhav thackeray फडणवीसांना हात मिळवत असताना म्हणाले, काय तुम्ही मर्सिडीजचे भाव वाढवले नाहीत? त्यावर फडणवीस हसले आणि तसेच निघून गेले. ठाकरेंच्या या मिश्किल सवालावर तिथं उभे असलेले नार्वेकर आणि दानवेही हसले. मुख्यमंत्र्यांनी हसून टाळलेल्या या प्रश्नाबाबत पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना विचारलं. त्यावेळी लॉबीत झालेल्या या भेटीबाबत बोलताना ठाकरे म्हणाले, लॉबिंग झालं नाही. ठाकरेंचा हा इशारा राजकीय पक्षांच्या लॉबिंगबाबत होता हे उघड होतं. ऐकूया ठाकरे नेमकं काय म्हणाले.
अ, सर, आता तुमची अ, मुख्यमंत्र्यांबरोबर लॉबीमध्ये भेट झाली.
काही लॉबिंग झालं नाही.
विधान भवनाच्या गॅलरीत uddhav thackeray आणि मुख्यमंत्र्यांच्या या संवादाबाबत जेव्हा पत्रकार परिषदेत फडणवीसांना प्रश्न विचारला तेव्हा ते काहीसे गंभीर झाले. पण बाजूला बसलेल्या अजितदादांनी लगेच माईक घेतला आणि विषयाची सारवासारव केली किंवा या विषयाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला. तेव्हा काय घडलं होतं तेही पहा.
भाव वाढवले नाही मर्सिडीजचे त्यांच्याकरता. ते काय वापरतात आम्हाला माहिती आहे ना.
नाही नाही, तुम्ही ऐकलं नाही का? वीस लाख रुपये ज्या कारला आम्ही जास्तीत जास्त घ्यायचो ते आता तीस लाख केलं ना. ते ते मर्सिडीज.
खरं तर यावेळी मुख्यमंत्र्यांपाठोपाठ दोन्ही उपमुख्यमंत्रीही बाहेर पडले. उद्धव ठाकरेंसोबत फडणवीस आणि अजितदादांनी धावता संवाद साधला, पण एकनाथ शिंदे मात्र तडक निघून गेले. त्यामुळे शिंदे आणि ठाकरे यांच्यात विस्तवही जात नाही हेच खरं. पण भविष्यात काय होईल हे आत्ताच सांगता येणार नाही. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.